मित्रांनो, आरक्षण सध्या आरक्षणामुळं मुंबई सगळी जाम झाली आहे. त्यावर आज एक कविता आहे, जर कविता जरा थोडी नीट लक्ष देऊन ऐका. तर मित्रांनो, कविता अशी आहे. मित्रांनो, ज्यावेळेस मित्रांनो ज्यावेळेस बाबासाहेबांना आरक्षण दिलं, ज्यावेळेस बाबासाहेबांना आरक्षण दिलं त्यावेळेस काही आपल्याच लोकांनी मना केलं, काही आपल्याच लोकांनी मना केलं. त्यांच्या मनी का नाही आलं, त्यांच्या मनी का नाही आलं की भविष्यात आपल्याला आरक्षणाची गरज भासलं. त्यांच्या मनी का नाही आलं की भविष्यात आपल्याला आरक्षणाची गरज भासलं. काय नाही हो, आपलं नुसतं मोठेपणात गेलं. काय नाही हो, आपलं नुसतं मोठेपणात गेलं. ठीक आहे, मोठेपणात गेलं, आता सोडा ते झालं गेलं, आता सोडा ते झालं गेलं. साला पण त्यांनी पाप केलं आणि हे आपल्या नशिबी आलं. साला पण हे त्यांनी पाप केलं, हे आपल्या नशिबी आलं. त्यांच्या मनी का नाही आलं की भविष्यात आपल्याला आरक्षणाची गरज भासलं. त्यांच्या मनी का नाही आलं की भविष्यात आपल्याला आरक्षणाची गरज भासलं. तुम्हाला माहितीये, तुम्हाला माहितीये का, त्यावेळेस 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 गरिबाची पेटत पण नव्हती चुल, पण यांनी यांचं बाबासाहेबांना भलं केलं, यांचं बाबासाहेबांना भलं केलं. आपलं नुसतं मोठेपणात गेलं, आपलं नुसतं मोठेपणात गेलं. मग आपली महाग राहिली गरिबाची मुलं, मग आपली महाग राहिली गरिबाची मुलं. पण त्यांच्या नशी त्यांच्या मनी का नाही आलं, त्यांच्या मनी का नाही आलं की भविष्यात आपल्याला आरक्षणाची गरज भासलं. त्यांच्या मनी का नाही आलं की आपल्याला भविष्यात आरक्षणाची गरज भासलं. मित्रांनो, पहिली मराठी पहिले मराठी होतं पैसेवालं, पहिले मराठी होतं पैसेवालं, म्हणून त्यांना वाटायचं की बाबा कुठंतरी गरिबाचं पण व्हावं भलं. पहिले मराठी होतं पैसेवालं, म्हणून त्यांना वाटायचं की कुठंतरी गरिबाचं व्हावं भलं, म्हणून त्यांनी आरक्षण मना केलं, म्हणून त्यांनी आरक्षण मना केलं. पण त्यांच्या मनी का नाही आलं की त्यांच्या मनी का नाही आलं की भविष्यात आपल्याला आरक्षणाची गरज भासलं. त्यांच्या मनी का नाही आलं की भविष्यात आपल्याला आरक्षणाची गरज भासलं. पण चला पाप त्यांनी केलं, पण चला पाप त्यांनी केलं आणि नशिबी आपल्या आलं. पण चला पाप त्यांनी केलं की नशिबी आपल्या आलं. मित्रांनो, बाबासाहेबांना मित्रांनो बाबासाहेबांना आरक्षण पहिलं दिलं, मित्रांनो बाबासाहेबांना आरक्षण पहिलं दिलं, पण काही आपल्याच लोकांना ते मना केलं, काही आपल्याच लोकांना ते मना केलं.
पहिले मराठी होतं पैशावालं, पहिले मराठी होतं पैशावालं, म्हणून त्यांनी आरक्षण मना केलं. मग आमचं मराठी सगळं वाया गेलं, मग आमचं मराठी सगळं वाया गेलं. पण त्यांच्या मनी का नाही आलं की त्यांच्या मनी का नाही आलं की भविष्यात आपल्याला आरक्षणाची गरज भासलं. त्यांच्या मनी का नाही आलं की आयुष्यात आपल्याला आरक्षणाची गरज भासलं. आता झालं गेलं सोडून द्या, आता झालं गेलं सोडून द्या, बघा आता कुठेतरी आमचं कसं होईल भलं. आता झालं गेलं सोडून द्या, बघा आता आमचं कुठेतरी कसं होईल भलं. पण अनेक सरकारनं पण उत्तर नाही दिलं, पण अनेक सरकारनं पण उत्तर नाही दिलं. पण बाकीचे दुश्मन पण बाकीचे दुश्मन पण बाकीचे दुश्मन तिथं करत हल्ला बोल, पण बाकीचे दुश्मन तिथे करत हल्ला बोल. साला यांच्या मनी का नाही आलं की साला यांच्या मनी का नाही आलं की भविष्यात आपल्याला आरक्षणाची गरज भासलं, भविष्यात आपल्याला आरक्षणाची गरज भासलं. मित्रांनो, बाबासाहेबांना पहिलं आरक्षण दिलं, पण त्यामध्ये काही लोकांनी आपल्याच लोकांनी मना केलं, काही आपल्याच लोकांनी मना केलं.